नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आता आम्ही चाललेलो आहोत उत्कर्षाकडे. आज आहे रविवार, मुलांना थोडं फिरवून आणायचं. चला तर मग एक ते दीड तास लागेल आम्हाला उत्कर्षाकडे पोहोचायला. आत्ताच आम्ही उत्कर्षाकडे पोहोचलो.
ते वरतून क्लाउडच्या वरती.
हा, तुला काय दिलं गिफ्ट? काय दिलं सांताक्लॉजने
कार.
तुला? गिफ्ट कुठे आहे? तुला दिलेलं गिफ्ट कुठे आहे?
नाही, सध्या वॉच दिली
कुठली वॉच दाखव मला. वाव, मस्त आहे रे.
आणि गाडी एकदम युनिक आहे.
हा,
ठीक आहे, तर आता
आणि मी धपाटा खाल्ला.
धपाटा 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 म्हणजे
नाही नाही, धपाटा म्हणजे खाल्ला तिने.
खाल्ला खाल्ला म्हणजे
मला धपाटा खूप आवडतं.
हा, धपाटा म्हणजे ते पराठा ना.
म्हणजे आता एक मिनिट, दोन मिनिट.
आणि हे बघ, हे बघा, आणि हे बघा.
ही गाडी दिली,
हा.
ही गाडी
बघू बघू. अय्या, ही
मला ना हे वाटलं होतं की पप्पा हे घेऊन येतील.
आणि हे बघ, आणि हे बघ, आणि हे बघ, आणि हे बघ, आणि हे बघ,
पोरांना ग, पोरांना, दोघांना ग. इकडे
आणि
हे बघ,
मला वाटलेलं हंड्रेड पर्सेंट हे लोक हे घेऊन येणार.
आणि हे बघ, आणि हे बघ,
आणि ऐका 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 ऐका
ही तुला आणली. वाव, मस्त आहे ग.
ऐका ऐका ऐका
आणि हे बघ,
हा
हे सेंट
हा, ही गाडी दिली तुला. ही तुला दिली काय?
आणि आणि हे आड- ही ना ही गाडी आड ही हे बघ,
ऐका,
दाखव रे, दाखव जरा, दाखव दाखव रे, दाखव.
ही अडकायची ही गाडी.
ही इथे बघ, ह्या गाडीचा फ्रंट सीट पण निघतो, हा फ्रंट, हे पण निघतं, हे पण निघतं,
हा हा हा.
आणि मला आणि मला आणि मला कार आणि आणि मनीषा.
हे पण निघतं. आणि
अरे खा बाबू.
तो जेवतोय ना.
आणि हे बघ, आणि हे बघ,
हा,
हे ऍक्टिंग आहे.
नाटक कशी करते रे बाबा.
आणि हे बघ, आणि हे बघ, आणि मला काल ना काय शांताने भरतून आलं आणि मला ब्लस लाईट भेटलं.
हा, पण तू दाखव मला, दाखव मला इकडे.
कुठून माहितीये? कुठून माहितीये?
कुठून?
दिमाग
डीमार्टला गेलेला सांताक्लॉज?
एकदम लांब.
काय सांगते?
आता ऐका, आता माझा ऐका.
हा, अगं
सेंटरनी हे दोन,
मी इथे बघलेलो.
तिकडून आलं.
एक,
हा.
अरे बापरे, होय रे, होय रे, तिकडून सांताक्लॉज इकडून आलेलं.
दोन, तीन, हा चार.
हा. आणि मी सांता क्लॉजचं गाणं लावलं आणि आणि ते
हा,
व्हिडिओ मला सेंटरला.
बिस्किट खाल्लं.
आणि केक दिला तुला? केक, चॉकलेट काय दिलं का सांताक्लॉजने? नाही दिलं. कसं काय?
आणि हे बघ, आणि हे बघ, हे बघ, आम्ही
हा
मग कॅब दिला, कॅब.
मम्मा
हा
आणि मम्मा आणि मम्माने मम्मा आज आज गेली. आम्ही तिथून तिथून.
हा हा
ह्या दोघांचे सांता पृथ्वी आणि त्याचे बाप.
आणि हो आणि हो आणि हो सेंट
हा. ए शिवाचा ड्रेस छान आहे रे, मला आवडला.
ए, ह्याला ना.
सेंटर सांग.
कर फ्रॉम your channel.
नाही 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 रे, नाही रे, नाही रे, तू माझा लकी चाम्प आहेस, तू माझा लकी चाम्प आहेस.
ह्याला ब्लॉक कर, ह्याला ब्लॉक कर,
मी असं नाही करू शकत.
ह्याला ब्लॉक नको करू मम्मा.
तू माझा फेवरेट आहेस, माहित आहे ना? माहित आहे ना? इकडे इकडे माझं बाळ, इकडे इकडे की मग जरा.
आणि हा सेंटरनी हे सांगितलं, कोणत्याही नोटमध्ये सांगितले नाही सेंटरनी की आहे ना कोकण बाजारात जायचं नाही.
आणि ते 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 क्रिसमस ट्री पण कुणी आणली?
जरी सांगितलं तरी मी ऐकणार नाही.
क्रिसमस ट्री कुणी आणली?
ती तुझी डॅड्याने आणली ग.
ही क्रिसमस ट्री मागच्या वर्षी तर लाइटिंग लावलेली, पण ह्यावेळेस लाइटिंग काढली.
हा, कुणी आणली रे?
नाही केली ह्यावेळी, कारण की थोडस
हा, हे कोणी केलं? म्हणजे हे सगळं कोणी केलं?
हे कृष्णाने
कृष्ण राधेकर. आणि हे मी केलं, हे मी केलं, हे मी केलं, हे
हा, अच्छा.
काय या
नाही, हे हे काय तुमचं पहिलं होतं काय?
म्हणजे म्हणजे
गेल्या वर्षीच होतं काय?
आधी ना मी हे बघा.
हे हे त्यांनी नाही केलं, हे आम्ही आणलंय. हे सो ऐकू नका.
नाही नाही, माझा ऐका, माझा माझा ऐका, माझा ऐका प्लीज.
चांगलं आहे, चांगलं आहे, गाड्या चांगल्या आहेत, गाड्या चांगल्या आहेत. काय
शिवांश मध्ये उत्सव जसं आपल्या इथे कोकण बाजार वगैरे कसे असतात तसं इथे मस्त
त्या कोकण बाजारमध्ये
एक
उत्सव आहे. सो तुम्हाला आता मी दाखवूच ते.
काय माहिती समुंदर.
चला मग माझ्या बरोबर
आणि कोकण
अरे नाही त्याला, नाही त्याला, नाही, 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 नाही.
आणि हे आहे पास. आम्हाला पैसे भरायची गरज नाही.
चला चला चला.
म्हणजे आमचा पण काय त्याच्यामध्ये काही ते फक्त तुझ्या
पण हा तुमच्या पण सगळ्यांचे
अरे मी बनायला
स्कूल मधून एकच आले.
नाही हे लिहिले ते
बरं, चला, तो पाच जपून ठेव तू.
ऐका, मी इथे वाचतो टू फॅमिली.
नाही माहिती मला, पण ओरडली तिला.
ए जायचं उत्कर्षा, काय म्हणताय?
अमू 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 कुशल जा जा, कुशल जा. अगं मी करतो सगळं, जा कुशल जा.
उत्कर्षा, उत्कर्षा, दरवाजा वगैरे बंद करून घे ना.
शिवा हे बंद कर बाबू, विंडो बंद कर. कुठे डायपर दिसतं तुझं.
हा पास घे,
चल ना बाहेर तू.
पास घे ना.
ए पर्स वगैरे काय?
शिवांश नको, कशा घेतलास तू शिवांश? चला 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 चला.
मी इथे थांबली होती तुझ्यासाठी.
बरं.
माझे ब्रेसलेट, माझे ब्रेसलेट.
आता आम्ही झालेलो उत्सवमध्ये, आता आम्ही लिफ्ट मध्ये आहे आणि मी एकदम एक्साइटेड आहे त्या राईड्स मध्ये फिरायला.
नंतर ना घेऊ ना, असं काढायचं नाही.
ते मोठं ते खाली ते मज्जा येणार आहे आणि पेट पूजा पण करणारच आहे तिथे.
चलो शिवांश आमचा एवढा बोलक्या ना.
पेट पूजा पण करणार आहे म्हणतोय तो.
नाही नाही, शिवांशला आम्ही फक्त खायला देणार नाही, बाकी सगळं देणार. शिवांश वेडा होईल जर खायला नाही मिळालं तर.
नाही नाही, मी भेटे नाही होणार, पण जर तुम्ही बोललात की राईट्स नाही मिळणार, खायला देणार पण राईट्स नाही मिळणार, तर मी भेटणार, नाही तर खायला.
माझे दोन्ही मुलं ऑपोजिट आहेत. एकाला खायची इच्छा बिलकुल होत नाही आणि एकाला शिवांश
आत्ता आम्ही कोकण महोत्सवला चाललोय डोंबिवली येथे. इथून आता आम्ही रिक्षा करणार. आणि आता आमची दोन्ही नातवंड बघा किती खुश आहेत आपल्या आजी आजोबांबरोबर कोकण महोत्सवला जाण्यासाठी. आम्ही कांजूरमधून निघालो ना तेव्हापासून ती बिचारी वाट बघतायत की कधी एकदा येणार आणि कधी एकदा त्यांच्याबरोबर जाणार. तर चला तर आपल्या नातवंडांचा जो आनंद आहे त्याच्यातच सगळा आनंद असतो आमचा सुद्धा.
ते
हा हा वाव, मस्त केलं रे. इकडे आल्याला पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे आणि खूप मोठी रांगोळी काढलेली आहे, कलरफुल, खूप छान वाटतंय.
अम्मा किती मामू
विचारा ना त्यांना.
आहे ना पास?
त्याचा आहे, शिवांचा आहे पप्पा.
किती काढायचे मग, किती काढायचे?
Manisha's kitchen. Yes.
Dombivli Konkan महोत्सव आहे ना, इकडे आम्ही पहिल्यांदाच आलोय आणि जेवढा आमच्या नातवंडांना एन्जॉय करता येईल ना तेवढा आम्ही करणार आहोत. मस्त त्यांचं आजचं खाणं पिणं सगळे गेम आज मस्त एन्जॉय करणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करायला अजिबात विसरू नका.
येस.
किलोमीटर, पाच किलोमीटर, तीन किलोमीटर ज्यांनाही रजिस्ट्रेशन करायचे असेल त्यांनी डोंबिवली जिमखाना काउंटरवर संपर्क साधावा.
इकडे पाहू शकता सगळ्या प्रकारचे लोणच्याचे प्रकार आहेत, चटण्यांचे प्रकार आहेत. खूप सुंदर वाटतंय.
या पुढे की.
बघा तरी.
सुंदर आहे ना उत्कर्षा? ते साडीवरती मॅचिंग होऊ शकते.
अरे इकडे बसा, इकडे बसा. अरे इकडे. नाही नाही.
काही आहे ना और लोक.
ओ शिवांश,
नाटक करतो हगीज पाठवणार त्याचं काय? हे हगीज वाले.
कृष्णन तू घाबरणार? कुठे आपण कुठे? अगं इकडे इकडे. दोघं जण.
ए थांब
थांब.
ए पोरगीला पण पकडणार ग.
शिवाय शिवाय
शिवाय शिवाय शिवाय शिवाय शिवाय शिवाय.
मी ब्लॉगर घाबरतो. कृष्ण, कृष्ण भीती नाही वाटली? कृष्ण भीती नाही वाटत आहे?
नाही, मला ह्याच्याने भीती नाही वाटत.
मज्जा आली.
मग अजून करूया का आपण?
हा.
हे बघा, ही घाबरलेली आहे.
तू आणि तुझी मम्मा दोघं जण बसणार का?
हिचा हिची अवस्था बघा बसताना.
माझा मेकअप सगळा गेलेला आहे पूर्ण.
मेकअप जाऊ दे, पण ही मुलगी एवढी छोटीशी बिलकुल घाबरत नाही. ए नको नको कृष्ण, कृष्ण सिरियसली खूप म्हणजे असं.
ए कसं वाटलं कृष्णाल?
शिवा दादा
सरकारी मिळाली वापरता सरकारी सरकारी पेन्सिल.
सरकारी पेन्सिल होतो पुढे.
दादा घाबरले बघ, दादा घाबरले, दादाला घाबरू नको, दादाला पण तू घाबरू नको. बोल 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 बोल, तू जोरात बोल, दादा घाबरू नको.
दादा घाबरू नको.
शिवांश
बघा की म्हणा इकडे.
फोटो काढू. शिवांश ये बाबू, शिवांश.
अरे घाबरू नको. अरे घाबरू नको. घाबरू नकोस ना. माझी मम्मी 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 ती चालू आवडतं.
माझी कृष्णाला ना एकदम अशी घाबरत नाही.
तरी सोडणार नाही बाई खाली उतरेपर्यंत. होय, चप्पल असं लावून धरले ना मी. हा
कादंबरी फर्स्ट टाइम बघितलं. कादंबरी आहे ना, ती माझ्या आत्याच्या मुलाची संजू दादा आहे ना. पण मला माहिती म्हणजे असं होतं ती हा उत्कर्ष नावाची, म्हणजे तुमचं नाव मला माहिती आहे पण हिचं नाव वगैरे मला माहिती नाही.
हा, नाही माहिती, बरोबर आहे.
वाडेकर म्हणल्यावर आमच्या ते असं मला माहिती होतं फक्त, पण बघितलं नाही एक
हा, जोरात आहे. अरे बापरे.
जोरात असेल तर नाही हा बापुलो, नाही सॉरी. बघूया ना, बघूया ना, ट्राय करूया आपण, बघूया त्यांचं कसं येतं त्यावरून मी बघते. हा
हा, तेच ना.
मावशी बघ ना कुठे आहे पिल्ला. मावशी पर्यंत येत असेल. जा मावशी आवाज दे.
म्हणजे इथपर्यंत त्याची लिमिट आहे वाटतं, वरती जायची ना, एवढीच असेल बरोबर.
हा तेवढं आहे त्याचं, तेवढं हे लाईट आहे.
हा, आणि जसं ते हळूहळू गेले ना त्याच लिमिटने खाली येणार, म्हणजे असं एवढं फास्ट नाही येणार आहे ना.
पण भीती वाटते ना, पण ह्याच्यावरती आहे ना असं टेन्शन येतं.
हा हो, मग
तू बसशील आणि माझा जीव इथे होईल.
शिवांश घाबरत नाही, कृष्णल पण घाबरत नाही. ते लोक छोटे आहेत ना, मला म्हणतात मनीषा तू उतर, आम्ही बसतो.
काय तुमचं नाव घेतात?
हा, नाव येतात.
अरे बापरे,
अरे लाडके आहेत ना.
एन्जॉय करतोय. अरे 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 अरे
तू इकडे ये पहिला, इकडे.
मावशी मग कुठे आहे? चल.
तू इथे कुठे राहते डोंबिवलीमध्ये?
मी पांडुरंगवाडीत राहते. गावदेवी मंदिर आहे ना मानपाडा रोड, तिकडे.
अच्छा, हा हा, अच्छा अच्छा अच्छा.
अं, प्रज्ञा आहे ना ती माझी नणंद,
हा हा, हो का? अच्छा, तू किरणची बायको ना? अच्छा, हा, बरोबर बरोबर. हो, ओळखते मी किरणला, ओळखते.
म्हणूनच मी नाव ते सांगितलं.
हा हा, तेच तेच.
घे ना, घे ना. इकडे बघा, कोकण महोत्सवमध्ये किती मोठी खापर पोळी आहे बघा, खूप सुंदर आहे. आणि बघा अगदी खरपूस अशी भाजलेली आहे, मस्तच एकदम. आणि एक पोळी नाही दीडशे रुपयाला आहे.
करो, कल नहीं मिलेगा, आज आ जाए.
ये कौन सा डिश है?
देसी घी का मावा कचौरी.
कैसा है ये?
हंड्रेड का है.
अच्छा, तो तळून देणार म्हणजे?
तळून देणार.
लॉलीपॉप कोणाचा आहे?
एक पापलेट, एक सुरमई और एक बोंबील.
टाक, टाक, उठ जरा, उठ, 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 पुढे ये तू.
खा शिवांश.
हे घे ना गं, हे घे ना. घे ना. कोकण महोत्सवमध्ये बोलायला मिळालंच नाही, तर पुढचा भाग पाहायला अजिबात विसरू नका. चला तर मग आजचा व्लॉग हा मी इथंच संपवते. परत हा कोकण महोत्सवचा दुसरा पार्ट आहे पुढच्या भागात.